नमस्कार प्रेक्षकांनो, आपला आवाजचा विशेष कार्यक्रम जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आपले स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक गणेश मंडळं पर्यावरणाची काळजी घेत प्लॅस्टिकचा वापर न करता आपल्या मंडळाचा देखावा सादर करत आहेत. संत तुकारामनगर येथील झुंजार तरुण मंडळ हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. यंदाच्या वर्षी मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक पद्धतीने बांबूच्या साह्याने गणपतीची सजावट केली आहे. संत तुकारामनगर येथील शनी मंदिराजवळ असणाऱ्या झुंजार मंडळाचं हे छत्तीसावं वर्ष आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहूया.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. मी आता आहे संत तुकाराम नगर येथील झुंजार तरुण मित्र मंडळात आणि आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
अर्जुन बाबर.
अ, काय सांगशील, कशा पद्धतीने यावर्षी तुम्ही तुमच्या मंडळाद्वारे गणेश उत्सव साजरा करताय आणि या मंडळाला किती वर्ष होत आली आहेत?
आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीची आहे. आता आपलं मंडळ सदोतीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. छत्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
अ, यावर्षी कशा पद्धतीने तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय?
यावर्षी थोडं दोन वर्ष गणेशोत्सव झाला नाही, त्यामुळे या थो यावर्षी थोडं जल्लोषात साजरा करत करत आहोत. उत्साह.
अ, मला काय सांगशील, जर आपण मागं बघितलं या यावेळेस तुमच्या मंडळाद्वारे एक वेगळ्या प्रकारचा देखावा सादर केला, याबद्दल काय माहिती देशील?
थोडं दोन वर्ष काही देखावा वगैरे साजरा नाही केला, पण यावर्षी थोडा दे देखावा केलेला आहे. मुलांनीच केला आहे. पर्यावरणपूरक अशी बांबूंची सजावट केलेली आहे.
तुम्ही काय सांगाल, ही जी बांबूची सजावट आहे ही कशा पद्धतीने केली, ह्याच्यात अ, किती तुम्हाला दिवस लागले, कोणी कोणी सहभाग घेतला?
ॲक्च्युली सर्व कार्यकर्ते जे आहेत ते गेले दोन महिन्यापासून या गोष्टीसाठी राबत आहेत आणि वर्गणी वगैरे काढून यावर्षीच म्हणजे प्रेक्षकांचा पण जोरात उत्साह आहे आणि यावर्षी जे डेकोरेशनसाठी वेळ लागला गेला तो गेले पंधरा दिवस हा डेकोरेशन पंधरा दिवसात रेडी झालेला आहे आणि पर्यावरणपूरक हा देखावा आहे. बांबूच्या सा साह्याने ते डेकोरेशन आपण केलेलं आहे. मॅट बनवून फक्त आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ते ते स्वतःच बनवतात, कोणाची सहाय्यता घे न घेता सगळ्या कार्यकर्त्यांचा ह्याच्यामध्ये सहभाग आहे.
अ, तुम्ही काय सांगाल, दोन वर्ष आपली जी होती ती कोविडच्या काळात निघून गेली आणि त्यात अ, सण आणि उत्सवांवर निर्बंध आले होते. आता कुठेतरी कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्यामुळे नि निर्बंध शिथिल झाले, तर यावर्षी मोठ्या उत्साहात सगळीकडे गणेशोत्सव साजरा होतो, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली गेले दोन वर्ष म्हणजे महामारीचा म्हणजे जो कोविडचा क- साथ आली होती त्याच्या त्याच्यासाठी सर्वच मंडळांनी योग्य ती भूमिका घेतली होती की गणपती उत्सव हा साधेपणाने साजरा साजरा करायचा. आमच्याही मंडळाने त्याप्रमाणे साजरा केलेला आहे दोन वर्षे, म्हणजे फक्त गणपतीची पूजा करून बाकी कुठल्याही प्रकारचं वेगळं धोरण न घेता म्हणजे कोविडपासनं किती लांब राहता येईल हे सगळं धोरण राबवून मंडळाने त्यावर्षी दोन वर्षी काहीच काम कामी नव्हतं केलं आहे. पण यावर्षी जो उत्साह प्रेक्षकांचा आहे किंवा कार्यकर्त्यांचा आहे हा खूप जोरात आहे, जल्लोषात आहे आणि यावर्षी आम्ही आमची शेवटची मिरवणूक पण जल्लोषात राहणार आहे.
अ, तुमची मिरवणूक कशा पद्धतीने पार पडते? आपण जर पाहिलं की मोठ्या धुमधडाक्यात सर्व अ, सर्व जे मंडळ आहेत ते मोठ्या धुमधडाक्यात डी जे समोर अ, मिरवणूक काढतात, तुमचं काय?
ॲक्च्युली पारंपरिक पद्धतीने आमची स यापूर्वी निघा निघत होती, पण यावर्षी जर दोन वर्ष आपण गॅप पाहिला तर यावर्षी जो मिरवणूक निघणार आहे ती डी जेच्या साह्याने, कारण मुख्यमंत्री साहेबांनी ती परवानगी दिलेली असल्याकारणाने आपण ह्या गोष्टी प्रमाणे डॉल्बी सिस्टम ह्या सिस्टम लावणार आहोत.
अ, नक्कीच. तर आपल्यासोबत ही होती आता झुंजार तरुण मंडळाची कार्यकारिणी. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ह्या वर्षी कुठेतरी निर्बंध शिथिल झालेत आणि त्यामुळे ह्या वर्षी एक मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात गणेश विसर्जनाची मिरवणूक पार पडणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी चिंचवड.